महादेवी हत्तीण परत येण्यासाठी सुरू झालेल्या आंदोलनाला आता जनतेचा मोठा पाठिंबा मिळतोय. फक्त अठ्ठेचाळीस तासात तब्बल दोन लाखांहून अधिक स्वाक्षऱ्या जमा झाल्या असून त्या राष्ट्रपतींकडे पाठवण्यात आल्या आहेत. दरम्यान सत्ताधाऱ्यांनी आश्वासनांवर न थांबता हत्तीण नक्की कधी परत येणार याची ठोस तारीख जनतेसमोर ठेवावी अशी मागणी आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. नांदणीतील स्वस्ती श्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारा पशुसंवर्धन केंद्रात हलवण्यात आल्यानंतर कोल्हापुरात ती परत यावी यासाठी जनआंदोलन पेटले. या प्रकरणात काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी पुढाकार घेत महादेवीला परत पाठवा अशी स्वाक्षरी मोहीम राबवली आहे. फक्त अठ्ठेचाळीस तासात दोन लाख चार हजार चारशे एकवीस स्वाक्षऱ्या जमा झाल्या. या फॉर्मचं पूजन नांदणी मठाचे महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आलं आणि त्यानंतर आज दुपारी रमणमळा पोस्ट ऑफिस कोल्हापूर इथून आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते हे फॉर्म भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पाठवण्यात आले. तसंच शुक्रवारी वनताराचे सीईओ कोल्हापुरात आले असताना विरोधकांना त्या बैठकीची कल्पना न देणं हे लोकशाही विरोधात असल्याची नाराजीही त्यांनी व्यक्त केली आहे. सरकारमध्ये असलेल्यांनी जनतेच्या भावना ओळखून केवळ आश्वासनं न देता कृती दाखवावी असंही ते म्हणाले. यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील, शहराध्यक्ष सचिन चव्हाण, प्रकाश पाटील, शशिकांत खोत, बयाजी शेळके, युवराज गवळी, राजू साबळे, दिग्विजय मगदूम, संजय पटकारे, शीतल खोत, कीर्ती मसुटे, अविनाश पाटील, संजय नाईक यांच्यासह मोठ्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्ते आणि जैन समाज बांधव उपस्थित होते.
या या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर प्रचंड लोकांमध्ये प्रक्षोभ होताच. त्यानंतर आम्ही देशामध्ये एक गुगल फॉर्म व्हायरल केला आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये दोन लाख चार हजार चारशे एकवीस लोकांनी हा हत्ती परत यावा यासाठी सहमती दाखवलेली आहे. आम्ही या सगळ्या फॉर्मचे प्रिंटआउट काढले, ते बॉक्समध्ये भरून सकाळी नांदणीला जाऊन महाराजांचा आशीर्वाद ऋतुराज पाटील आणि सगळ्या टीमनं घेतला आणि आत्ता आम्ही पोस्टात आणून ते महामहिम राष्ट्रपतींच्याकडे पाठवायचं काम करतोय. आमची विनंती आहे की यामध्ये राष्ट्रपती महिम राष्ट्रपतींनी या लक्ष घालावं आणि यामध्ये तोडगा काढावा.
खरं तर काल ज्यावेळी सीईओ आले होते वनताराचे, त्यांनी काही आश्वासन दिलेलं आहे, काही संकेत दिले, आपल्याला वाटतं का की तेवढंसं पुरेसं आहे? कारण
नाही, काल सी ओ आलेले आम्हाला माहीत नाही, कारण की फक्त सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार तिथं उपस्थित होते. त्यामुळे त्यांचं आणि सीओंचं बोलणं काय झालं, ॲग्रीमेंटला पोचले का, सेटलमेंट झाली का, हे आम्हाला काही माहीत नाही. पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं की कायदेशीर बाब आहे, ती कायदेशीर बाब होणार आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट आलं. तर मला वाटतं आता सत्ताधारी पक्षाचे काल आमदार आणि खासदार त्यामध्ये होते, त्यांनी भूमिका जाहीर केली पाहिजे की किती दिवसात हत्ती परत येणार आहे. लोकभावना आम्ही पोचवायचं, विरो विरोधी पक्ष म्हणून लोकभावना आम्ही पोचवायचं काम केलेलं आहे. आता सत्ताधारी म्हणून कधी येणार आहे ते त्यांनी जाहीर करावं.